चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणार आहोत गोंदवले येथे. गोंदवले हे श्री गोंदवलेकर महाराजांचे जन्मस्थान आहे. या ठिकाणी त्यांनी रामनामाचा प्रचार आणि प्रसार केला. सगळ्या भक्तांना श्री रामनामाची गोडी लावली. हे गाव सातारा जिल्ह्यातील सातारा पंढरपूर या मार्गावर हे गोंदवले गाव स्थित आहे. तर आज आपण गोंदवले गावचे दर्शन करणार आहोत. या मंदिराला दोन प्रवेशद्वार आहेत. त्यातील एक तुम्ही आता जे बघत आहात. एकोणीसाव्या शतकाच्या उत्तरार्धाच्या शतकात महाराष्ट्रात अनेक विख्यात संत झाले आहेत. श्री ब्रह्मचैतन्य म्हणजेच गोंदवलेकर महाराज त्यातीलच एक. महाराजांनी रामाची मंदिरे उभारून उपासनेची अनेक केंद्रे निर्माण केली. आता आपण आलो आहोत मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ. हे गोंदवल्याचे भक्त निवास आहे. गोंदवलेला आल्यानंतर इथल्यापैकी कुठलीही रूम तुम्हाला मिळते. सगळ्यात आधी आपण पाहणार आहोत गोंदवल्यातील गोशाळा. ही आहे गोशाळा. या गोशाळेत आल्यावर एक वेगळीच पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याला जाणवते. प्रत्येक गायीला एक नाव देण्यात आलेले आहे. प्रत्येक गायीच्या कानाला एक टॅग दिसेल. त्या टॅगवरून त्या गायीची संपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल. असे म्हणतात, गायीच्या डोक्यावरून हात फिरवला तर डिप्रेशन सारखे रोग बरे होतात. महाराजांच्या कृपेने इथे राहण्याची, खाण्यापिण्याची व्यवस्था अगदी निशुल्क आहे. कुठल्याही प्रकारचे इथे पैसे आकारण्यात येत नाहीत. स्वइच्छेने तुम्हाला इथे काही दान करायचे असेल तर तुम्ही करू शकता.
भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. जानकी जीवन स्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु रघुपती राघव राजा राम.
आरती झालेली आहे. आता वेळ आहे प्रसाद घेण्याची. खूप शांतता असते या मंदिरामध्ये. इथे लोक नामस्मरण करण्यासाठी, ध्यानधारणा करण्यासाठी येतात.
हा हॉल कीर्तन, प्रवचन आणि नामस्मरणासाठी वापरला जातो. असे म्हणतात गोंदवलेकर महाराज आणि श्री रामदास स्वामी हे हनुमंतांचे अवतार आहेत आणि म्हणून हा हॉल मध्ये कलाकृती केलेली आहे. तुम्ही मध्यभागी बघू शकता, इथे तुम्हाला हनुमंतांचे चित्र दिसणार आहे. तुम्ही हळूहळू मध्यभागी गेला की तुम्हाला गोंदवलेकर महाराजांचे चित्र त्या ठिकाणी दिसेल आणि चालत तुम्ही अजून समोर गेलात उजव्या साईडला तर तुम्हाला रामदास स्वामींचे चित्र इथे दिसेल. हे बघा, तुम्ही बघू शकताय रामदास स्वामींचे चित्र आलेले आहे. हे मी सुद्धा अगदी पहिल्यांदा पाहिले आणि मला फार आवडले. आणि आता आपण जाणार आहोत महाराजांच्या द्वितीय पत्नी यांच्या मंदिरात. महासाहेबांचे मंदिर. महाराजांच्या पहिल्या पत्नीचा फार लवकर मृत्यू झाला, त्यामुळे महाराजांच्या आईने दुसरे लग्नाबद्दल इच्छा व्यक्त केली. महाराजांनी बरेच दिवस ते टाळले, परंतु नंतर त्यांनी एक अंध मुलीशी लग्न केले. त्या आईसाहेब या नावाने नावारूपास आल्या. इथे मध्यभागी एक वृंदावन आहे आणि या वृंदावनच्या बाजूलाच तुम्हाला श्रींचा अंगारा आणि तीर्थ मिळते. ही एवढी मोठी भाविकांची रांग जी तुम्ही बघत आहात ती दररोज तुम्हाला प्रसादासाठी सकाळ संध्याकाळ दिसेल. या देवस्थानाची खासियतच अशी आहे की सगळ्या गोष्टी इथे विचारपूर्वक बनवल्या गेलेल्या आहेत. तुम्ही इथे बघत आहात हा हिरकणी कक्ष लेकरुवाळ्या मातांसाठी ते बनवण्यात आलेले आहे. आता आपण जाणार आहोत शिदाकोटी घरात. इथे सुद्धा बरीच जण कोटी घरात सेवा करतात. महाराजांसाठी येथे हार बनवण्याचे काम सुरू आहे. किती सुंदर आहे, बघू शकताय तुम्ही, किती छान सुंदर हार बनवलेला आहे श्रीमान महाराजांसाठी. आता आपण जाणार आहोत थोरले राम मंदिर आणि चिमुकले राम मंदिर यांच्या दर्शनासाठी. आता आपण पोहोचलो आहोत थोरले राम मंदिर. हे बघा, आता तुम्ही बघत आहात महाराजांचे शेजघर. हे महाराजांची खोली आहे. महाराज इथे आराम करायचे आणि त्याच्याच बाजूला हे तुम्ही पाहत आहात आईसाहेबांचे शेजघर. त्यांचा फोटो, त्यांच्या वस्तू तुम्ही इथे बघू शकता. इथे लिहिलेले आहे महाराज रामांवर इतके अलोट प्रेम होते की तीन वेळा त्या रामाच्या डोळ्यातून अश्रू उभे राहिले. खूप सुंदर मूर्ती आहे तिथे रामाच्या. इथे येऊन आणि त्यांच्याकडे बघूनच इतकं मन प्रसन्न होते. तुम्ही बघू शकता हे मंदिर सुद्धा थोरले राम मंदिरासारखेच आहे, फक्त या मूर्ती लहान असल्यामुळे याला चिमुकले राम मंदिर म्हणतात. तिथे देखील समोर हनुमंतांची मूर्ती आणि इथे देखील आहे. याच मंदिरात नरसिंहाचे मंदिर, दत्ताचे मंदिर आणि देवीचे मंदिर सुद्धा आहे. हे सुंदर रांगोळी काढलेली आहे, तुम्ही पाहू शकता. हे आहे शनी मंदिर. श्री गोंदवलेकर महाराजांनी असंख्य व्यसनी, दुराचरण, दुराभिमान, संसार चिंता या पासून लोकांना सोडवले, कौटुंबिक कलह मिटवले, अनेकांचे संसार सुखाचे केले. त्यासाठी त्यांनी व्यक्तिगत उपदेश, प्रवचन, भजन, कीर्तन याचा उपयोग केला. त्यांचा लोकसंग्रह फार मोठा होता. त्यांनी गोरगरिबांना आधार दिला, दुष्काळग्रस्तांना काम पुरवून अन्न दिले, गोरक्षण, अन्नदान, भावी काळात मार्गदर्शन ठरतील असे उद्योग, वैदिक अनुष्ठाने, नाम जप, भजन, सप्ताह, तीर्थयात्रा करून प्रापंचिकांना परमार्थाला लावले. कित्येक लोकांना त्यांनी सन्मार्गाला लावले. हा त्यांचा सर्वात मोठा चमत्कार म्हणता येईल. इथे आलेल्या स्त्रिया असे म्हणतात की, की आम्हाला इथे आले की समाधान लाभते आणि माहेरी आल्यासारखे वाटते. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.